विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया अंतर, वेळ व वेग या टॉपिकचा पुढचा प्रश्न. या ठिकाणी सांगितलंय बघा, एक गाडी 30 सेकंदामध्ये 600 मीटर अंतर कापते तर तिचा वेग किती? आपल्याला वेग काढायचा आहे. मग आपल्याला फॉर्म्युला माहिती असणं गरजेचं आहे अंतर वेळ वेगचा. बघा, डी बरोबर टी गुणिले व्ही. डी म्हणजे अंतर, टी म्हणजे वेळ आणि व्ही म्हणजे वेग. मग आपल्याला दिलंय काय काय बघा, 30 सेकंद म्हणजे टी दिलाय बघा 30 गुणिले आपल्याला काढायचं आहे व्ही आणि आपल्याला डी दिलाय अंतर बघा 600 मीटर अंतर कापते. मग आता बघा, हा व्ही तसाच ठेवू, हा 30 गुणिले बरोबर कडे त्याने भागिले होईल, म्हणजे 600 भागिले 30 आणि बरोबर व्ही. बघा 1 1 0 कट म्हणजे 60 भागिले 3, म्हणजे व्ही बरोबर 60 भागिले 3 हे उत्तर आलंय. पण लक्षात ठेवा, आपल्याला जे युनिट दिले बघा सेकंद आणि मीटर दिलंय, म्हणजे मीटर पर सेकंद मध्ये दिलंय आणि पर्यायामध्ये किलोमीटर प्रति तास आहे. मग आपल्याला याला 18 भागिले 5 ने गुणावं लागेल, तेव्हा ते किलोमीटर प्रति तास मध्ये कन्वर्ट होईल. मग बघा 3 1 3, 3 सक 18 आणि 5च्या पाड्यात 12 नंबरला 60 आहे. मग बघा 12 उरलाय आणि गुणिले 6, मग 12 सक होतात 72, म्हणजे आपलं उत्तर आलंय पर्याय क्रमांक सी.